नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृष्ण जन्माष्टमीला शुभमुहूर्त कधी असणार आहे? कृष्ण जन्माची वेळ कोणती असणार आहे? नेमकी 15 की 16 तारखेला कृष्ण जन्माष्टमी आहे, असे बरेच प्रश्न पडलेले आहे. चला तर मग थोडक्यात या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. श्रावण वद्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला असं मानलं जातं. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी ही साजरी केली जाते आणि भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने श्रीकृष्णांची पूजा देखील करत असतात, व्रत करत असतात, उपवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी मोठ्या आनंदामध्ये साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. बघा, अष्टमी म्हणजे अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावरती ठरत असते आणि यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र हे वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमीचा दिवस हा 2 दिवस असणार आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी ही रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच काय, तर 15 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता आणि त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी येते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे हे शुभ मानलं जातं आणि तोच दिवस कृष्ण जन्माष्टमीसाठी योग्य असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार 15 किंवा 16 ऑगस्टला जन्माष्टमी ही साजरी करू शकता. मात्र शास्त्रानुसार 15 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करणं हे जास्त शुभ मानलं जाईल, कारण की अष्टमी तिथी जी आहे तर ती संध्याकाळी जेव्हा असते, म्हणजेच मध्यरात्री 12 वाजता जेव्हा अष्टमी तिथी असते त्यावेळेस आपल्याला कृष्ण जन्म हा साजरा करावा लागतो. आणि संध्याकाळी 12 वाजता म्हटलं तर 15 तारखेला सायंकाळी 11 वाजून 49 मिनिटांनंतर जी अष्टमी तिथी आहे तर ती सुरू होत आहे. म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी 12च्या नंतर आपण खरं तर दुसरा दिवस मानत असतो, म्हणजे 16 तारीख ही सुरू होते तरी देखील आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी 12 नंतर जी अष्टमी तिथी आहे तर ती जास्त वेळ असणार आहे. कारण की दुसऱ्या दिवशी 16 तारखेला बघायचं झालं तर 16 तारखेला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनीच अष्टमी तिथी ही संपणार आहे. म्हणजे शनिवारी रात्री ही अष्टमी तिथी नाही, शुक्रवारी रात्रीच अष्टमी तिथी असणार आहे. त्यासाठी आपल्याला 15 ऑगस्टला शुक्रवारी दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्री 11 वाजून 49 मिनिटांनंतर अष्टमी तिथी सुरू होते. तर यानंतर 12 नंतर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी ही साजरी करायची आहे, म्हणजे जन्मोत्सव साजरा करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळी 12 नंतर आपल्याला जी जन्माष्टमी आहे तर ती साजरी करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे, म्हणजे जन्मोत्सव जन्माची जी पूजा करायची आहे श्रीकृष्णांची, तर ती करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो 12 वाजून 4 मिनिटापासून ते 12 वाजून 47 मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्हाला जी काही पूजा आहे तर ती पूजा करायची आहे. म्हणजे मध्यरात्री या 43 मिनिटाच्या वेळेत आपल्याला पाळणा हलवायचा आहे.
कृष्ण जन्माष्टमी ही साजरी करायची आहे. त्यानंतर तुम्ही वाचन, पारायण, जप वगैरे सगळं काही करू शकता. आता उपवास मध्यरात्री 12 वाजता श्रीकृष्णाच्या जन्मानंतर किंवा दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारण करून सोडला जातो. उपवासाच्या दरम्यान मन शुद्ध ठेवावं, भक्तिभावानं श्रीकृष्णाचं स्मरण करावं असं सांगितलं जातं. उपवास सोडताना श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवूनच उपवास सोडावा. आता एवढंच नाही तर गरजूंना अन्न, वस्त्र, दूध किंवा मिठाईसुद्धा दान केलं जातं. विशेषतः गाईला गूळ आणि चारा देणं या दिवशी शुभ मानलं जातं. तसेच तुळशीच्या रोपाचं दान किंवा तुळशीची माळ अर्पण करणं हे देखील पुण्यकारक मानलं जातं. तुम्हाला काही सेवा करायच्या असतील तर त्या तुम्ही करू शकता. श्रीकृष्ण जन्माची पूजा कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही श्रीकृष्ण जन्माची पूजा देखील करू शकता. त्यामध्ये संपूर्ण माहितीही दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.